विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 2 प्रकरण 16वे दक्षिणेतील मोहीम स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील तंजावरची जहांगीर सांभाळून होते. आ. कुतुबशाहीची गोवळकोंडा ही राजधानी होती. रिकामी जागा आहे गोवळकोंडा. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? उत्तर, स्वराज्याच्या कार्यासाठी व्यंकोजी राजांची काही मदत मिळणे हा शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे हेतू होता. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? उत्तर, स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजी राजांनी सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजी राजांना गळ घातली. ई. शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले? उत्तर, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले, परक्या शत्रूंचा भरोसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. प्रश्न क्रमांक 3, कारणे लिहा. अ. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तर 1, उत्तरेचा मुघल बादशाह औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. 2. मुघलांचे संकट जर स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही आपले एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला, म्हणून शिवरायांनी दक्षिणेत आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. आ. शिवरायांनी व्यंकोजी राजांना समजुतीचे पत्रे पाठवली. उत्तर 1, महाराजांनी आपल्या सावत्र भाऊ व्यंकोजी राजे यांना भेटीसाठी बोलावले. 2. काही दिवस व्यंकोजी राजे शिवरायांसोबत राहिले, परंतु एका रात्री महाराजांना काही न कळता तंजावरला निघून गेले. 3. व्यंकोजी राजांच्या सैन्याने महाराजांच्या फौजेवर हल्ला केला. 4. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना फार वाईट वाटले, म्हणून महाराजांनी व्यंकोजी राजांना समजुतीचे पत्र पाठवले. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.